हाय केशव. तर आता तुम्ही बघितलं की मी केशवचं थोडंसं शूट घेतलं आणि घरात चालली गेली होती, कारण मला कामं होते थोडे. आणि तो त्याच्या त्याच्या हाताने इकडं मोबाईल घेऊन आला, ट्रायपॉडला लावून दिलं त्याने आणि मग तो रांगोळी काढतोय पा. आणि आजची म्हणजे मी रांगोळी काढून घरात चालली गेली होती आणि तो कलर घेऊन आला, त्याला चॉईस होतील ते, आणि मग त्याच्या हाताने सगळे कलर केले त्याने. एक पाकळी फक्त त्याने राहू दिली होती लास्टला. तर आवडतं त्याला पण, कृष्णाला पण, सगळ्यांना रांगोळी वगैरे काढायला. तर नमस्कार मंडळी, मी प्रीती तुमचं मराठी प्रीतीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजचा दिवस तुमच्यासाठी सगळ्यांसाठी खूप छान आनंदाचा जावो हीच देवाचरणी प्रार्थना. तर चला मग आजच्या रुटीनला सुरुवात करूया. गप्पा नाही मारत का मग तू?
नाही.
आणि आता इकडं मी आली होती कारण आपल्या इकडं ना पारिजातकाचे फुलं नाही आहेत आणि इकडं आपल्यासमोर असतात पारिजातकाचे फुलं, तर मग मी इथून घेऊन जात असते आपल्या देवासाठी. आपल्या बॅक साईडला तिकडं ते मधुमालतीची फुलं आहेत, पण मग कधी कधी मला असं वाटतं माझ्या देवाला पारिजातकाची फुलं पाहिजे असं म्हणून. मला पारिजातकाची फुलं खूप जास्त आवडतात. मी लहान होते तेव्हा मी एक झाड पण लावलं होतं मस्त आणि ते खूप मोठं झालं होतं. मग मी की नाही ते रोज फुलं वेचायची आणि मोजायची देवाला आज किती फुलं झाले असं. मी 1 लाख कितीतरी फुलांचं असं म्हणजे हे ठेवलं होतं टार्गेट की मी देवाला तेवढे फुलं व्हाईल म्हटलं. आणि रोज तेवढे फुलं देवाला, जसं ते महादेवावर बेल वाहतात ना महादेवाचं नाव घेऊन, तसं मी आपल्या देवाचं नाव घेऊन घेऊन एक एक फुलं असे आम्ही व्हायचो, मी आणि आई. तर खूप जास्त आवडतात मला पारिजातकाचे फुलं. आणि हे पाय एवढे फुलं मी तिकडून वेचून आणलेत मस्त छान.
मम्मा हे करते.
हां नको बेटा, आता मी टिफिन करते पप्पांचा. राहू दे, हे बघ एक काम कर,
नाही जाऊ दे, मी करेन.
आता आहे ना पुरी रांगोळी झाल्यावर दाखवतो डायरेक्ट. हां पॉज करून देतो मी, ठीक आहे? घेऊन जाऊ घरात. आणि आता इकडं घरात आली, पोहे सकाळी ज्या कढईमध्ये केले होते त्याच्यातच मी छान बटाट्याची भाजी टाकून दिली आणि बाकीचा स्वयंपाकसुद्धा करून घेतला. तर ते काही शूट केलं नाही आज. मज्जा आली का मग?
काय दुखून आली का पप्पांसोबत? आणि केशव पण आलेला होता घरात रांगोळी पूर्ण करून. मग त्याला मी विचारत होती मज्जा आली का म्हटलं रांगोळी काढून. तो म्हणत होता हो मज्जा आली म्हणे, पण पाठ दुखायला लागली. मग म्हटलं ठीक आहे, आता पप्पांसोबत तू थोडेसे आसनं करून घे, जरा तुझी पाठ दुखणं कमी होईल, बंद होईल म्हटलं. आणि आज पहा आपण मस्त देवाला पारिजातकाचे फुलं वाहिलेले आहेत. किती सुंदर वाटतंय ना देवाला. असे सुगंधी फुलं देवाला व्हायला ना मला फार आवडतं. तर आता माझे इकडं कामं झालेले आहेत बाकीचे आणि आता थोड्या वेळानंतर मला डाळ भात पण लावून घ्यायचा आहे. आणि आज पहा तुम्हाला गार्डनची टूर करवते. किती सुंदर सुंदर फुलं आलेले आहेत आपल्या गार्डनमध्ये आणि हे फुलं ना रोजच येत असतात, रोज आलेले असतात हे फुलं, खूप सुंदर वाटतात ते. केशव काय करतोय?
लाईट काय
लाटी काठी का बरं रे भाऊ?
असं
लागेल लागेल लागेल. आता हे झालं याचं वालं सुरू, लगेच आला तो मध्ये बुडू बुडू करायला. का रे केशव? चल आता डाळ भाताचं कुकर लावायचं आहे छान. तर पहा आता वाजलेत रात्रीचे 8 आणि आता आपली कृष्णा आलेली आहे बास्केटबॉलची मॅच खेळून. मग कशी झाली मॅच?
अगं मी मॅच तर चांगली झाली, पण ना सेमीफायनलच्या पहिली मॅच होती ना ती खेळलो आम्ही. पण त्या मॅचमध्ये काय झालं, आमची मॅच झाली, मग आम्ही जिंकलो पण. आणि मग मम्मीला मी फोन पण लावला होता, तेव्हा काहीच आवाज येत नव्हता, कारण ते चेअरअप सगळे करत होते किंवा असं ओरडत होते ना, म्हणून काहीच आवाज आला नाही.
हां.
आणि <laughs> बापरे.
<laughs>
काय रे, तू तेवढा वेळ माझ्याशी भांडण करतो आणि आज एवढं हे करतोय मला.
बापरे बापरे.
काय रे भो?
आणि ना मग दोन मोठ्या मोठ्या म्हणजे मोठ्या मुलींची टीम होत्या दोन. त्यांची मॅच झाला, जो जिंकणार होता ना तो त्याची आमची सोबत मॅच होती. मग त्यांची मॅच वेळी एवढं वादळ, एवढा पाऊस बे, कॅन्सल करायला लागली मॅच. मग उद्या जाणार आहे परत.
परत जायचंय मग आता? बरं, पण जिंकली ना आजची मॅच?
हो.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन तुला. उद्याची पण छान खेळ हं.
Thank you.
फायनलला जायला पाहिजे तू. <laughs> चला मग बाय.
बाय.
चल फ्रेश वगैरे हो मस्तपैकी.
तालुका लेवल होती बरी.
तालुका लेवलची होती का?
आमची ना ती काय लॉर्ड गणेश अशी स्कूल होती, तिच्यासोबत झाली होती. कुठली तरी तर होती बाई ती, नाही धरणगाव का कुठली तरी तर होती का मम्मा, धरणगावची नाही कुठली तरी होती ती. कोणती तरी तालुक्याची.
हां का?
तिच्यासोबत झाली. ही जर जिंकलो आम्ही फायनल पण तर आमची डिस्ट्रिक्ट राहील.
डिस्ट्रिक्ट म्हणजे ऑलरेडी.
चल मग फ्रेश हो.
जळगाव जिल्हा आणि त्यासोबत दुसरा जिल्हा, त्याच्यासोबत आम्ही खेळू.
आणि तुम्ही जिंकलेले का?